कोण बसले?
जिम बाय जिम कपाळाचा जिम.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशात तुम्ही? तर मित्रांनो, आज आहे आराध्याचा Birthday, म्हणजे माझी भाची. बघू शकता पप्पा कसा पडदा बिडदा एकदम टकाटक लावून ठेवतात. का? कारण की पप्पाच्या नातीचा Birthday, नातीचा नाही असं नातवाचा Birthday असेल तरी पण चालून जाईल, असं काय नाही. महिन्यात तर सगळ्यांसाठी आम्ही सेम करतो, अं, कोणाला म्हणजे छोटा मोठा समजत नाही. आणि इथे खूप छान असा Dance होणार आहे, खूप मज्जा येणार आहे तुम्हाला Birthday बघायला. तुम्ही हा पूर्ण ब्लॉग नक्की बघा. काय झालं? टाइम मिळेल तसं.
ते काढा, ते काढा.
हा का? आईला दे पहिला, पहिला आईला दे, आईला दे.
आम्ही आम्ही आम्ही
तर अं, नमस्कार नमस्कार, Asachpaahije चॅनलवर
तर बरं नाही. हा हा घे, बोल आता. तर
आई,
स्वागत आहे.
अरे यार, तू तुझा नको बोलू, तू आपल्या फील्ड मध्ये नको उतरू, आता तिची फील्ड आहे.
आ!
हा हा
आज माझ्या नातीचा Birthday आहे म्हणून
हा बोला.
मग
आज अं, माझ्या नातीचा Birthday आहे. मी लय खुश झाले. तीन नंबर मुलीची मुलगी आहे, सासू आहे, माझी मोठी मुलगी आले, अं, संध्याची मॅडम पण आले Birthday ला आणि अं, संध्याची फ्रेंड पण आले.
डॉली आहे ना पुढे.
अं, सर्व आलेत Birthday ला आणि Ganpati च्या पाया सुद्धा पडायला आलेत. तर अं, बघा आरू, आज तुझा Birthday आहे, तू दोन शब्द बोलू शकतेस बेटा?
आज माझा Birthday मी बाबाच्या घरी सेलिब्रेट करणार.
हा
ए बेटा, तुला काय बोलायचंय? बोल बोल.
तू बोल.
आरुदीचा Birthday बोल. तुला केक कापायचा ना? हा मग ठीक आहे, जाऊ दे चल.
प्रतिभा, तुला काय बोलायचं स्पेशल?
अरे आईला आईला बोलू दे.
बोल.
मामी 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 बोला मामी.
बोलशील, मला विचारलं नाही म्हणून.
नाही नाही बाबा.
हा बोला मामी, चला कॅमेरा बोला ना, आरूचा
काय बोलू?
बोल, आज माझ्या भाचीचा Birthday आहे.
Birthday यार.
कोण ना कोण लागते भाचीच ना?
भाजीच ना.
तू खुश नाहीस काय मला सांग.
हा मग बोल.
आई शपथ घे, टोमना मारला, टोमना मारला.
ओ बाप रे, बघितलं? म्हणजे आमच्या ब्लॉग मध्ये पण भांडणं करते आणि इथे पण करायचे करायचे तर करा, सांगा, मी भांडते तुमच्या सोबत.
अगं बाई, तू काय,
अगं पण ती दोन शब्द बोलायला सांगते तो पण यार.
अगं दोन शब्द बोलते ना, दोन शब्द बोलते ना, ऐका तर.
हा बोल.
आज
एक दोन.
दोन शब्द. एक मिनिट एक मिनिट, भंकस नको, आपल्याला टाइम होते. बोल.
आज आमच्या आराध्याचा Birthday आणि दरवर्षी Ganpati बसतात त्याच वेळी आराध्याचा Birthday असतो आणि आमच्या घरामध्ये Celibration होतं आणि सुजलचा पण इथेच होणार, त्याच्या मम्मीचा
अहो इथे बघा, असं म्हणजे इकडे बघा. हा.
आणि त्याच्या मम्मीचा पण अं, किती सोळा तारखेला.
मित्रांनो एक मिनिट, आज आराध्याचा Birthday, तर मम्मीचा होणार, पप्पाचा होणार, आईचा, बहिणीचा, आता ज्याचा Birthday त्याच्याबद्दल बोल.
अरे ते माझ्याकडे बघत होते ना, तर त्यांना मी
सांगते ना.
हा ते कळलं.
असं केलं तर त्यांना वाटतं की ह्याचा पण Birthday इथेच करायचा आहे.
हा हा ठीक आहे, चल.
इथे बघा, कॅमेरामध्ये बघा.
जाऊ
ते दोन शब्द आले आता. आता सुजल सुजल सुजल, आता सुजलला दोन शब्द बोलू दे.
चल संजय भाऊ, नाही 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 संजय भाऊ, संजय नाही रे, मला नाही रे.
नाही दे दे. हमेशा हमेशा बॅक कॅमेरा असतो. ए, रडू नको हा, चल रडू नको.
अरे रे
काय बोलतो सुजल बाकी?
बहिणीबद्दल दोन शब्द.
तर आता दोन शब्द सुजल बोलणार आहे. अं, आराध्याबद्दल सगळ्यांना विचारलं इकडे. काय कोण बसलंय? हट हट.
आम्ही येडे आहे का इथे पाय कमरेवर हात ठेवून उभायला इथे? पुढे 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 या. ये पुढे या. पोरांमध्ये ये ना, पोरांमध्ये ये, पोरांमध्ये ये. मग आले काय सगळे? हा, नैतिक आतमध्ये घुसलाय. ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट, ठीक आहे, एक मिनिट.
जाऊ दे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हो जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, हो हो जाऊ दे, जाऊ दे. आता दोन शब्द सुजल बोलणार आहे, सुजलचं पण ऐकून घ्या. का बोला सुजल,
तर आज माझ्या बहिणीचा Birthday आहे.
सगळ्यांना माहिती आहे, बोल.
तर बघा आता एक गोष्ट मला खटकली आहे इकडे.
अरे
मी बाबांचं हर वेळ ऐकतो वगैरे सर्व, मला बाबांचं म्हणणं पटतं, पण मला हे नाही पटलं बाबा मला इकडे राहून क- नाही नाही देत म्हणजे नाही, ऐक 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 म्हणजे राहून नाही देत म्हणजे मी सकाळचा लवकर उठत नाही एका आवाजात, मला दहा वाजल्याशिवाय झोप नाही उठत.
what, ती तुझी चुकी आहे, ह्याची चुकी आहे, ह्याची चुकी आहे ती.
ऐका
नाही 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 नाही, ह्याची चुकी आहे. हा, मग
तर मी दहा वाजेपर्यंत उठतो. तर मला पण नाही, मी कुठे बोललो, मी सहमत आहे बाबांच्या डिसिजननी की मला सकाळी झोपायला नाही भेटत इकडे.
हा, बड्डेचा विषय चालू आहे, झोपायचा.
तर सीन काय झाला, थांब ना यार, मला खटकली आहे ती गोष्ट.
हा हा, sorry sorry sorry. Oh my God,
तर बाबा मला घरी पाठवायचे. थांबा यार.
दोन शब्द बोल. ये ये ना, ये दोन शब्द बोल. सुजल सुजल करतोय नुसता.
तर इकडे ना बाबा मला रोज घरी पाठवतात, म्हणजे बोलतात तू इथे झोपत नाही, उठत नाही लवकर, तर तुझ्या घरी झोपत राहा, आरामात उठ असं. ते मला ठीक आहे, पण आज काय
बाबांचा एक मंत्र आहे की कामाला जा नको जाऊ, स्कूलला जा, नाही तर सुट्टी असू दे, सात वाजता कसंही करून उठायचं.
हा उठायचं उठायचं
त्याच्यामध्ये तुला काय प्रॉब्लेम आहे भाई? आई तुला काय वाटतंय?
बघ, थांब ना यार, मला बोलू द्या.
हा सॉरी सॉरी सॉरी.
आज हे पाहुणे आलेत आमच्या घरी.
Oh my God, काय काय सीन, काय सीन काय?
नाही नाही, आज आम- आमच्या घरी हे काका आलेत, माझ्या मम्मीची मैत्रिणीचे हसबंड आहेत.
मैत्रिणीचे मैत्रिणीचे हजबंड, हा
तर ठीक आहे,
मैत्रिणीचे हजबंड, हा मग
तर ठीक आहे, ते आज सकाळी चक्क दहा वाजता उठलेत आणि मला आणि मला बाबा माझ्या घरी पाठवत आहे.
हाय
हे चुकीचं आहे की नाही?
पप्पा, म्हणजे त्यांनी डायरेक्ट
हे चुकीचं आहे की नाही?
डायरेक्ट त्यांनी म्हणजे असं सांगितलंय की नाही नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थांबा थांबा थांबा.
हे दहा वाजता उठतात.
तू सरळ सरळ आरोप केलायस, ते आपल्या घरी पाहुणे आहेत, तू रोजचा मेहमान आहे, आपल्या मेहमान आहे रोजचा आहे.
हा ना, अरे पण तरी पण ना, अरे पण बाबा मला रोज घरी पाठवतात, बोलतात तू लवकर उठत ना, लवकर जा, तू घरी उठ.
ऐक ऐक, त्यांना आपण बोलू नाही शकत, हे चुकीचं आहे, पण तरी सुद्धा ठीक आहे, आपण ऐकू. हा
तू रोज जा. हा
असं थोडी आहे, असं थोडी आहे, आता मी थोडी येतो बारा म्हणून.
ऍक्च्युली नाही नाही, एक मिनिट एक मिनिट. त्याचं म्हणणं असं आहे की जेव्हा मी इथे झोपतो बाप्पा बाप्पा, पण तो रोज नाही इथे झोपत, कधीतरी एक दिवस येतो तो, तर तुम्ही त्याला अं, बोलता की सकाळी
हा.
नाही नाही, इथे आपला राहायचा विषय नाही, फक्त एकदा रात्रीचं सकाळचं तुम्ही बोलता ना, असं थोडी आहे बाबा यार.
लवकर उठायचं, राहायचं नाही. हा,
मी पण थोडी ना इकडे दहा दिवसासाठी, फक्त दहा दिवसासाठी राहतोय. आता बारावीला माझ्या घरीच आहे.
पॉइंट टू बी नोटेड आहे, पॉइंट टू बी. सुजलचं संमत आहे मी त्या मताशी, कारण की जेव्हा नाही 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 बाप्पा, रूल सगळ्यांसाठी सारखा पाहिजे असं सुजलचं मत आहे.
थोडी आहे यार. मग काय, बरोबर आहे, बरोबर आहे.
ए बाबा बोलले तरी बाबाचा जीव प्राण आहे तुझ्यावर.
मग मी कुठे बोललो? मी बोललो बाबांची फक्त एक गोष्ट खटकली की बाबा बाबा मला झोपून नाही देत आणि त्यांना दहा दहा वाजेपर्यंत झोपून देत नाही.
त्याला खटकले, गोष्ट खटकली आहे. ऐक, असं नाहीये की तुला झोपून देत नाही, मला पण झोपून देत नाही.
आता ही डॉ या हे बघा, हे पाहुणे यांना पण सात वाजता
एक मिनिट, प्रतिभा इथे जरा, प्रतिभा इथे. प्रतिभा, प्रतिभाला पण सकाळी उठून काही कोणाला डबा बनवायचा नसतो. प्रतिभाला पण काय सकाळी डबा बिबा बनवायचा नसतो, तरी तिला कसंही करून साडेसहा सातला उठायचंच आहे.
रूल आहे तो पहिल्यापासून आपल्याकडे.
हा, मग ते सुजलला माहिती नाही काय?
मग रूल आहे ना, मग सर्वांसाठी लागू झाला पाहिजे ना.
हा, मग
अरे हा,
मी पण मग ते कशी दहा वाजता
सर्वांसाठी आहे.
आईचा गावात. ए भाई, तुझी झोप ह्याला दे थोडीशी आता.
बरोबर आहे ना? मी एवढा मी एवढा माझ्या ह्याच्यावर दगड ठेवून माझ्या घरी जातो झोपायला, मला इकडे झोपायला भेटत नाही आणि दहा वाजेपर्यंत झोपले.
आता ह्याला झोप येणार नाही. हा बरोबर,
मला पण आज वाईट वाटलं की मला बाबा झोपून नाही देत आणि यांना झोपून देतो.
हा, ते अरे लेका काय आहे आता ते.
पॉइंट आहे, पॉइंट. बघ त्याचं म्हणणं ऐक, तो लहान आहे, त्याचं म्हणणं बरोबर, त्याच्या हिशोबाने बरोबर आहे, पण तुझ्या हिशोबाने तू पण बरोबर आहे की चल पाहुणे आपल्या घरी येतात, आता सोड ते सगळा विषय सोडून दे.
हा,
आता मला हे बोलायचं, केक
आपल्या आपल्या घरी Enjoy करायला आले ते.
करू दे ना Enjoy. अरे Enjoy करू दे ना, पण हे झोपायचा विषय चालू आहे, झोपायचा
उद्यापासून कामाला जातील.
नाही, असं काय नाही, थोडा कोणाच्या पण घरी गेलं तर आपण ऍडजस्ट होतो, असं काय नाही.
वितळला तो केक. चला.
चला, आपला आर्ग्युमेंट इथे चालूच राहणार.
आणि तू काय टेन्शन घेऊ नकोस, बाबा तुझ्यासाठी फ्री आहे एकदम.
अरे माझी माझे आजी आजोबा माझ्यासाठी कायम आहेत, मला त्याचं टेन्शन नाही.
बाबा लगेच.
फक्त एक गोष्ट खटकली, बाबा मला घरी पाठवलं.
पप्पा एक दिवस त्याला आहे ना, एक दिवस त्याला झोपू द्या, आम्हाला तर तुम्ही झोपून देत नाही जिंदगीत. हा
पप्पा आमचे बोलतात, पण पप्पांचा खूप जीव आहे, कारण पप्पा काल ओरडले ना सुजलला, तर पप्पा खाली पण आला नंतर बघायला की सुजल घरी गेला की नाही.
रात्री बाबांनी फोन पण केलेला.
प्लस रात्री फोन पण केला सुजलला की सुजल झोपलाय, पण ह्याला असं वाटतं की बाबा आम्हाला लवकर उठवतात.
तर चला चला चला, खूप झाला हसी मजाक. आता आपल्याला थोडा Dance करायचा, पण केक अगोदर कापायचा आहे. काय बोलतो? चला घ्या.
Happy.
Happy birthday, Aro. Happy birthday.
थांब रे बाबा.
अरे घे.
अरे बाई,
ए, थांब रे.
ही माझी खास मैत्रीण आहे, डोंबिवलीवरून आली, डोंबिवलीवरून.
हे प्रतिभा, प्लेट आण ग.
तर इथे स्वप्नील दादांनी अजून एक केक आणलेला आहे.
थांब थांब. अरे भाई, या आराध्याची पण बेस्ट फ्रेंड आहे जेसिया. टू टू गिफ्ट, बापरे.
Birthday, Aro. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Aro.
Happy birthday, Aro. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, Aro.
झाला काय?
Late हजेरी.
आराध्याचा Birthday आहे, म्हणजे आरूचा Birthday आहे, माझ्या भाचीचा Birthday आहे, त्याच्यामुळे ही पावभाजी, सॉरी त्याच्यामुळे पावभाजी आता आम्हाला खायचे.
अरे
सगळे बसलेले आहेत कायदेशीर. ए पाववाल्याला बोलव आणि इथेच पाव बनवायला सांग. काय? अरे सॉरी सॉरी सॉरी, मला माहिती नाही, सॉरी. तर चला पावभाजी पहिला बघू खाऊन कायदेशीर एकदम. वाढ लवकर.
टेस्ट करू.
हम्म
बाहेर कडक कांदा कांदा बिंदा कांदा.
टेस्टी टेस्टी. कांदा लिंबू एवढा सगळ्यांना नको, राहू दे. मित्रांनो Birthday Celibration तर झालेला आहे, पण तुम्हाला माहिती आहे Birthday झाल्यावर आपला Dance बनतो कायदेशीर कडक एकदम. तर आपण Dance करायला घेऊ.
आता आमचं Birthday झालेला आहे, तर प्रतिभा का Dance बीस आहे की नाही?
करणार ना बाय.
कारण वेदांचा Birthday होता, चला Dance करायला Dance करायला.
हा, मग करणार.
मग आता तू का बोलतच नाही ग स्वतःहून?
ते ना मी बोला.
म्हणजे मी हिला बोलणार प्रतिभा चल Birthday करूया, प्रतिभा चल Dance करूया, ते हा करूया ना, जीवावर आहे.
अगं तू गाणं तर लाव, गाणं तर लाव, बघ ना प्रतिभा कशी Dance करते.
बघूया आता किती Dance करते, मला बघायचं किती Dance करते.
हा चल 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 गाणं लाव चल.
हा बोलत.
पाणी पाणी. मामिया मामिया अगं पोरी तू सपनात ये ना. आई ना आलो ना. ए ए रतीला ए.
करंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळती चंदाची कोर.
आपण दोघी मैत्रिणी आटीच्या पाटीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
ढगातून पडल्या मघाग मघाग, दोघींची फुगडी बघाग बघाग.
होन बाई होन, रानूमाळी होन, माझ्या संग फुगडी खेळतेस आहेस तरी कोण?
समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघी मैत्रिणी गंजी खेळू.
आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीनी मोडू जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
फुगडी फुलते चवरी डुलते, पाठीवरली वेणी जशी नागिण डुलते.
फुगडी खेळू दण्णा दण्णा, रुपये मोजू खणा खणा, रुपयाची सुपली जाऊ माझी धाकली, पान खायला शिकली, पानाचा देठ ग देठ ग, माझ्या फुगडीची आई ग आई ग.
आंबा पिकितो रस गळीतो, कोकणचा राजा जुना खेळीतो, जिम बाय जिम कपाळाचा जिम, जिम गेला कुठून पोर गेला उठून, जय जय गोविंदा येतो मधुराला या या गुलाला गेला आमच्या वेण्या घालाला, एक मुखळी सोनाराची साखळी, घडव घडव रे सोनारा बारीक मोठ्याच सोन्याराच्या आम्ही बहिणी राजऱ्या, लाड सांगू कोणाला मोती लालू नाटाला.
टाळी मारा.
फु, फु काय फु, फु, फु.
आ, भडकले. भडकले. आ!